अ, नमस्कार मित्रांनो, अ, माझं नाव श्याम वाडेकर, अ, प्रेरणा केमिकल्स, अहमदनगर जिल्हा. अ, माझ्यासोबत आहेत.
माझं नाव नरेंद्र रघुनाथ जाधव, गाव शिपलापूर माळेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, आपण प्रेरणा केमिकलचं बुलेट किट वापरलं होतं.
हो, वापरलं.
साधारण आपण किती वर्षापासून वापरत आहे?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून वापरत आहे.
हां.
आपल्याला कसं रिझल्ट वाटला बुलेट किटचा वगैरे?
छान रिझल्ट आहे बुलेट किटचे.
साधारण तुम्हाला अ, तीन वर्षापासून आपण यूज करतायत, तर अ, साधारण आपण किती स्प्रे घेतात?
हो. दरवर्षी दोन स्प्रे घेतो, एकवीस दिवसाच्या अंतरावर.
दोन स्प्रे घेतात एकवीस दिवसाच्या अंतरानं. बरं, तुम्हाला बुलेट किट स्प्रे केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटला बा प्लॉटमध्ये? आता आपण बघतोय प्लॉट इथं समोर, आपण दाखवू शकता का?
हां, प्लॉटमध्ये म्हणजे झाडांना त्या फुटवे चांगले निघाले आणि झाडांची ग्रोथ पण चांगला झालेला आहे आणि झाडांना काळोखी पण आलेली भरपूर.
बरं, बरोबर. आपण दाखवू शकता खाली शेतकरी तर बघू शकतो आपण, अं, भाऊंचं हे क्षेत्र आहे, आपण समोर बघतोय अं, कशा पद्धतीने ग्रीनरी आपल्याला प्लॉटला दिसते. आणि साधारण भाऊ तीन वर्षापासून आपलं हे बुलेट किट वापरताय, तर साधारण आपल्याला अं, हे जे मॉलिक्युल आहे कुठे भेटलं अं, संगमनेर तालुक्यामध्ये?
हो. संगमनेर तालुक्यामध्ये आश्वी खुर्द येथे सोनवणी कृषी सेवा केंद्र, साई साई कृषी सेवा केंद्र, हां, आश्वी या ठिकाणी.
साई कृषी सेवा केंद्र आश्वी या ठिकाणी. बरोबर बरोबर. साधारण आपण अं, तीन वर्षापासून यूज करतायत, आपण भरपूर शेतकरी रिकमेंड केला असेल आजपर्यंत.
हो, यावर्षी मी भरपूर शेतकऱ्यांना म्हणजे हे स्प्रे घ्यायला सांगितलं.
तुम्ही त्यांचा काही रिपोर्ट अनुभव घेतले का? विचारलं कसा रिपोर्ट येतोय, काय येतोय परत?
हो, आता त्यांची माझी परत मुलाखत नाही झाली अजून, पण रिझल्ट चांगले आहे ते बोलले काय.
हां, बरोबर, रिपोर्ट चांगले येतात. तुम्ही बाकी शेतकऱ्याला काय सांगू शकता आपल्या संगमनेर तालुक्यातील किंवा इतर महाराष्ट्रातील पूर्ण?
रिझल्ट चांगले आहे, तुम्ही अवश्य वापरा हे प्रॉडक्ट.
वापरले पाहिजे. बरोबर आहे. साधारण किती दुसरा स्प्रे घेतला पाहिजे फार्मरसाठी?
एकवीस दिवसानंतर दुसरा स्प्रे घेतला पाहिजे.
एक पहिला स्प्रे किती दिवसाला घेतला पाहिजे साधारण
पहिला स्प्रे जो आपला प्लॉट कमीत कमी वीस एकवीस दिवसाचा कालावधी येत असल्यानं घेतला पाहिजे.
असताना घेतला पाहिजे? हां, आणि दुसरा स्प्रे एकवीस दिवसांनी, म्हणजे तुम्हाला प्लॉटला परत काही टेन्शन राहत नाही बा, म्हणजे ग्रीनरी वगैरे एकदम पत्ती वगैरे फ्रेश.
एकवीस दिवसानंतर. नाही नाही, काहीच नाही. ग्रेन ग्रेनरी भारी मस्तपैकी.
नंतर आपलं ज्यावेळेस अ, फळ फळधारणा होते अ, त्यावेळेस तुम्हाला काय फरक वाटला याच्यामध्ये?
हां,
हे स्प्रे केल्यानंतर तुम्हाला त्यात काय फरक वाटतो आणखी पुढं?
झाडाचा ग्रोथ चांगला झाल्यामुळं फळांची संख्या चांगली लागते.
बरं,
एका झाडाला कमीत कमी एकशे दहा एकशे वीस बोंड लागतं.
शंभर टक्के.
हो, आणि माझं मागच्या वर्षी दोन एकरामध्ये तीस क्विंटल ॲव्हरेज निघाले.
दोन एकरामध्ये तीस किती ॲव्हरेज निघाल.
तीस क्विंटल. हो.
बरोबर बरोबर. अ, बघू शकतो आपण शेतकरी मित्रांनो की अ, दादांनी या तीन वर्षामध्ये लगातार दोन स्प्रे बुलेट किटचे या शेतामध्ये घेतलेले आहेत. तर अ, माळेवाडी, अ, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र येथील अ, आपले हे शेतकरी आहेत. खरंच अ, प्रेरणा केमिकलचे हे जे मॉलिक्युल आहे बुलेट किट महाराष्ट्रामध्ये एकदम गाजतंय. प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक कानाकोपऱ्यात ज्या ठिकाणी कॉटन क्षेत्र आहे तिथं आपण बघतोय. भाऊ, तुम्ही अ, काय संदेश द्याल नक्की शेतकऱ्यासाठी, कसं वापरावं, काय करावं, किती वेळा यूज करावं अजून आपण नक्की
नाही, शेतकऱ्यांनी कसं आहे, द दोन स्प्रे तरी कमीत कमी या मॉलिक्युअरचे झाले पाहिजे.
झाले पाहिजे? बरोबर बरोबर.
का कारण कसं आहे, एका स्प्रेमध्ये रिझल्ट मिळणार नाही, दोन स्प्रेमध्ये तुम्हाला छान रिझल्ट मिळेल.
छान, जबरदस्त.
हां,
अ, धन्यवाद भाऊ, आपण जे आपल्याला अनमोल असं एक आपली व्हिडिओ दिली आणि अनुभव दिला, धन्यवाद.
धन्यवाद.